उकाड्यामुळे रात्रीचे जेवण करून घराला बाहेरून कडी लावून घरावर झोपल्याची संधी साधत चोरट्यांनी एकाच रात्रीत दोन ठिकाणी चोरी केल्याची घटना वडजाई गावात घडली आहे. यात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेसह लाखोंचा मुद्देमाल चोरून लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच मोहाडी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचत पंचनामा करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. दरम्यान वकील आणि परिचारिकेच्या घरी एकाच रात्रीत चोरीची घटना घडल्याने वडजाई गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट गणेश मगन पवार, वय 30, राहणार वडजाई यांच्या घरातून 70,000 रुपये रोख, 1500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 2000 रुपये किमतीचे चांदीचे भार व उषाबाई रोहिदास भिल, वय 40, राहणार वडजाई यांच्या घरातून 45,000 रुपये रोख व 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा दोघी घरातील मिळून 1,48,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास चोरून नेला आहे. या प्रकरणी अधिक तपास मोहाडी पोलीस करीत आहेत.
ॲडव्होकेट गणेश मगन पवार, राहणार वडजाई. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो असताना आमच्या घरात कपाट उघडे दिसले पप्पांना. तर पप्पा मला बोलावं आले. आम्ही खाली पाहिलं तर आमचं हॉलमधलं कपाट हे फुटलेलं होतं. मग नंतर आम्ही माझ्या बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये गेलं असता कपाट उघडं दिसलं आणि तेथील जे लॉकर होतं, लॉकर पण तोडलेलं होतं. तेथील माझे सुमारे 70,000 रुपये कॅश आणि 7-8 ग्रॅम सोनं असं चोरांनी लंपास केलेलं होतं. त्या संदर्भात मी मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. तसेच आमच्याच गल्लीमधील दोन घर सोडून उषाबाई यांचं देखील घर, आमच्या घरी पोलिसांनी त्यांनी त्यांचं घर तपासलं तर त्यांच्या देखील घरातील चोरी झालेली दिसून आली. त्यांची एक पेटी ही चोरांनी उचलून नेली होती. त्या पेटीमध्ये साधारणतः 80-90 हजार रुपये कॅश आणि 20-25 ग्रॅम सोनं असं होतं. ते सगळं चोरांनी लंपास केलं व खाली पेटी या ठिकाणी फेकून दिलेली आहे. ते देखील मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत आहेत. हां, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस पथक, डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक पथक या ठिकाणी आलेलं आहे व ते तपास यंत्रणा येऊन तपास करत आहेत. माझी जी रक्कम होती ती माझी फीमधून आलेली रक्कम होती आणि यांचे जे पैसे होते त्यांनी बँकेतून कालच काढून आणलेले पैसे होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.